नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
साडेतीनशे कुळांची कुळदैवत असलेली खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीला मकर संक्रांत निमित्ताने हलव्याच्या दागिन्यांची सजावट करण्यात आली होती. तसेच देवीच्या गाभाऱ्याला पतंगांनी सजवण्यात आले होते. ब्रह्ममुहूर्तावर देवीचे पाद्यपूजा करून देवीला पुरणपोळीचे नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
सर्व भक्तांना आईच्या भगवतीच्या सर्व भक्तांना मकर संक्रांतीच्या आई साहेबांकडून शुभ आशीर्वाद, शुभकामना. आज पौष शुद्ध एक मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर आई एकविरा मातेला हलव्याच्या दागिन्यांचा शृंगार करण्यात आला, पतंगाचा शृंगार करण्यात आला. ब्रह्ममुहूर्तावर आई साहेबांची पाद्यपूजा झाली, महाअभिषेक झाला. दुपारी बारा वाजेला पंच नैवेद्य दाखवला जात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. आज संक्रांत वाघावर बसून आलेली आहे. तिचं उपवाहन समोर घोडा असून तिच्या कपाळी चंदनाचा पिवळा टिळा आहे, पिवळे वस्त्र घातलेले आहे व पूर्वेकडून दक्षिणेकडे जात आहे. आजच्या संक्रांतीचा हा नियम आहे. आणि आजच्या संक्रांतीला पारस वर्ज केलेली, पारस म्हणजे खीर. आज संक्रांतीच्या जी वाघावर बसून आली तिला आज पारस म्हणून जी आपण खीर दाखवतो, आज तिला वज्र आहे. सर्व भक्तांना परत आई साहेबांकडून शुभ आशीर्वाद, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.